श्री भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल,लांडेवाडी येथील ॲथलेटिक मीट 2025चे उद्घाटन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या हस्ते काल मोठ्या उत्साहात झाले. स्पर्धेचे उत्कृष्ट आयोजन पाहून त्यांनी दुसऱ्या देशातील कार्यक्रम पाहतोय की काय असे गौरवोद्गार काढले. शिस्तीचे महत्त्व अधोरेखित करत पूर्ण स्पर्धेत नियमांचे पालन करण्याचे आवाहन त्यांनी सहभागी विद्यार्थ्यांना केले. या 3 दिवसीय क्रीडा महोत्सवात धावणे, पोहणे, track and field, fun and run आदी स्पर्धा होणार आहेत. स्कूल कॅप्टन विहान सांडभोर आणि व्हाईस कॅप्टन दीप गुजराती यांनी पाहुण्यांचे स्वागत शाल व पुष्पगुच्छ देऊन केले. त्यानंतर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी लेझिमचा अनुभव प्रेक्षकांना दिला. तिसरी व चौथी वर्गाच्या विद्यार्थ्यांच्या मासपीटीतून शिस्त, समन्वय आणि एकात्मतेची झलक दिसली. तर तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पोल, मल्लखांब आणि योगा कार्यक्रमातून ताकद, लवचिकता आणि संतुलन यांचे अप्रतिम मिश्रण पाहायला मिळाले. पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या हिपहॉप डान्स परफॉर्मन्सने तरुणाईचा उत्साह आणि ऊर्जा सगळ्यांना भावली. प्राचार्य शबनम मोमीन यांनी खेळांचे आरोग्यदायी महत्त्व समजावून सांगितले. शिस्त व नियमपालन शपथेनंतर स्पर्धेला औपचारिक सुरुवात झाली. यावेळी संस्थेचे प्रशासनाधिकारी प्राध्यापक श्यामल चौधरी, शिवाजीराव आढळराव पाटील विद्यालयाचे मुख्याध्यापक राजू आढळराव, भीमाशंकर बीएड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय चौधरी, न्यू इंग्लिश स्कूलच्या उपप्राचार्य रजनी बाणखेले, डेक्कन मराठा कॉलेज ऑफ सायन्स अँड कॉमर्सचे प्राचार्य सुनील गावशेते यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन कृतिका बनसोड आणि सोनिया पाटोळे या विद्यार्थिनींनी केले.
NES म्हटलं की प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक फील्डमध्ये स्पोर्टचा कार्यक्रम असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो, विज्ञानाचे कार्यक्रम असो, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये माझे सगळे विद्यार्थी आणि त्यांना घडवणारे शिक्षक यांनी ह्या शाळेची मान नेहमीच उंचावलेली आहे. आज आपण पाहतोय, आपण वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या परिसरातून या शाळेत येता. हे बाकी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी करत असताना तुमच्या आमच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे आपलं मूळ शिक्षण. त्या शिक्षणामध्ये सुद्धा आपण सर्वजण कुठेही कमी पडत नाही, याचाच मला अभिमान आहे. आपले सांस्कृतिक महोत्सव जो आपण प्रत्येक वर्षी डिसेंबरमध्ये संपन्न करत असतो, त्याची वाट परिसरातील अनेक लोक आतुरतेने पाहतात. आणि म्हणून मला माझ्या शाळेतल्या सगळ्या विद्यार्थ्यांचा ऑलराऊंड परफॉर्मन्स पाहून मनाला एक समाधान वाटतं, अभिमान वाटतो. आपल्याला अजून बरंचसं पुढं जायचं आहे. काल परवा मी आणि जिल्हा परिषदेचे सीईओ एका कार्यक्रमाला होतो. ते मला सांगत होते की पुणे जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी राष्ट्रपतींना भेटले, नासामध्ये गेले, अमेरिकेमधल्या भारतीय राजदूतांना भेटले. मग मला मनात वाटलं, माझे विद्यार्थी सुद्धा कुठं कमी नाही आहे, ते सुद्धा भविष्यामध्ये त्याच्याही पुढे जातील आणि या शाळेचं नाव मोठं करतील, अशीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. येणारे 3 दिवस हा स्पोर्ट्स स्पर्धा जी आहे, स्पोर्ट्स मीट आहे, त्यामध्ये आपण सगळेजण चांगल्या स्पोर्टिंगच्या भावनेनं आपल्या खेळाचं प्रदर्शन कराल. मगाशी शबनम मॅडमनं सांगितल्याप्रमाणे प्रजासत्ताक दिनाचे जे पिरियड पाहतो लाल किल्ल्यापासून सगळ्या, तशा प्रकारचा अनुभव मला या ठिकाणी बघायला मिळाला. जे स्पिरिट, स्पोर्ट्समॅनशिप आणि ब्रिलियन्सी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या ह्या शैक्षणिक संस्थेमध्ये उपलब्ध आहेत. मला नेहमी अभिमान वाटत असतो माझ्या सगळ्या शिक्षकांचा आणि त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्यांचा. मला अभिमान या गोष्टीचा वाटतो की माझी ही शाळा, माझी ही संस्था, माझे हे विद्यार्थी ह्या संस्थेचं नाव पूर्ण पुणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपण तेवढेच प्रसिद्ध आहोत. आज मला ह्या गोष्टीचा सुद्धा अभिमान आहे की माझे काही विद्यार्थी परदेशामध्ये जाऊन आपलं करिअर तर घडवतात, पण लांडेवाडी आणि या शाळेची आठवण ठेवून ते पुढे जातात, याचा सुद्धा मला अभिमान आहे.